सर्वांना नमस्कार, Fakt shiksan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, संपूर्ण राज्यामध्ये चॅटबॉटवर गुण भरणं चालू आहे. संकलित एकचे गुण आपण भरत आहोत आणि त्याची शेवटची तारीख सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस होती. मात्र प्रत्यक्षामध्ये ही गुण भरण्याची तारीख वाढवण्यात आलेली आहे, त्याचा कालावधी वाढवण्यात आलेला आहे. बघूया आपण. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt shiksan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर बघा मित्रांनो, बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीचं राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र Pune यांचं पत्र आहे आणि या पत्रानुसार संकलित मूल्यमापन चाचणी एक पॅट दोन महाराष्ट्र या चॅटबॉटवर गुण नोंदवण्यासाठी आपल्याला कळवण्यात आलेलं आहे. तसं आपल्याला यापूर्वी अकरा नोव्हेंबरच्या पत्रानुसारच गुण नोंदवण्याचं कळवण्यात आलेलं आहे. मात्र प्रत्यक्षामध्ये बघा खाली काय म्हटलेलं आहे की हे जे गुण नोंदवण्याची प्रक्रिया चालू आहे, या गुण नोंदवण्यामध्ये अकरा नोव्हेंबर ते चो चोवीस ते सव्वीस नोव्हेंबर चोवीस या कालावधीत वेळ देण्यात आलेला होता. तथापि सदरची माहिती अद्याप पूर्ण झालेली नसून राज्यातील फक्त चाळीस टक्के शाळांनी विद्यार्थ्यांच्या गुणाची नोंद केलेली आहे. सध्या सव्वीस नोव्हेंबर पर्यंत चाळीस टक्के शाळांनीच नोंदणी केलेली दिसून येते. तथापि सदरचे गुण चॅटबॉटवर नोंदवण्याकरिता जिल्ह्यांना सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते पाच डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंतचा कालावधी देण्यात येत आहे. करिता गुण नोंद करण्याकरिता करण्यासाठी लिंक खालीलप्रमाणे देण्यात येत आहे. तसेच शंभर टक्के शाळांनी सर्व विद्यार्थ्यांची माहिती भरणे अनिवार्य असून यानंतर सदरचे गुण भरण्याकरिता कोणतीही मुदतवाढ देण्यात येणार नाही. याबाबत उपरोक्त सर्व संबंधित जबाबदार अधिकारी यांनी नोंद घ्यावी. मित्रांनो, अकरा नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबर या कालावधीमध्ये आपल्याला बरेच निवडणुकीचे वगैरे कामं होते. या कालावधीमध्ये केवळ चाळीस टक्के शाळांनीच नोंदणी केलेली आहे. मात्र आता सत्तावीस नोव्हेंबर ते पाच डिसेंबर या कालावधीमध्ये शंभर टक्के शाळांनी नोंदणी करावी असं राज्याने आपल्याला आदेशित केलेलं आहे. याप्रमाणे बऱ्याच बंधू भगिनींचे काल फोन मेसेज होते की चॅटबॉटवर आमचे गुण नोंदवायचे राहिलेले आहे, तर तारीख संपली का? मात्र प्रत्यक्षात हे पत्र राज्याच्या ग्रुपवर रात्री अकरा वाजता पोस्ट झालेले, म्हणून तुम्हाला आत्ता व्हिडिओद्वारे हे कळवण्यात येत आहे. तर आपण राहिलेले गुण नोंदवून घ्यावेत. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.